आज आकाशात एक खास आणि दुर्मिळ घटना घडते, ती म्हणजे खग्रास चंद्रग्रहण. पण आपण नेहमी ऐकतो की ग्रहण म्हणजे अपशगुन, भीती वाटावी अशी वेळ. पण हे खरंच आहे का? याचे वैज्ञानिक कारण तुम्हाला माहित आहे का? तर ग्रहण ही अंधश्रद्धा नसून ती एक नैसर्गिक घटना आहे. चंद्रग्रहण म्हणजे सूर्य, पृथ्वी आणि चंद्र एकाच रेषेत येतात. यामुळे चंद्रावर सूर्याचा प्रकाश पडत नाही, तो काळसर दिसतो. यावेळी वातावरणात थोडे बदल होतात, तापमान कमी होतं, शरीरावर थोडासा थकवा, बेचैनी जाणवू शकते. आता ग्रहणाच्या वेळी अन्न का खराब होतं? कारण सूर्यकिरणात असणारे UV किरण हे कमी होतात, जे अन्नावर जंतू वाढू देत नाहीत. म्हणून पूर्वीपासून तुळशीचं पान अन्नात टाकण्याची पद्धत आहे, कारण तुळशीमध्ये अँटीबॅक्टेरियल गुण असतात. सोबतच या दिवसात प्राचीन काळात गर्भवती स्त्रियांसाठी बाहेर जाणं किंवा ग्रहण पाहणं धोकादायक नव्हतं. पण वातावरणातील अचानक बदल, भीती टाळण्यासाठी काही नियम होते. म्हणजे मानसिक स्थैर्य मिळावं, ताण कमी व्हावा म्हणून गर्भवतींना घरात सुरक्षित ठेवलं जायचं. आजही एक आरोग्यदायी सल्ला आहे, पण अंधश्रद्धा नाही. तसेच ग्रहण काळ हा साधनेसाठी उत्तम मानला जातो. यावेळी मन एकाग्र होतं, प्रार्थना, मंत्रजप यांचा चांगला प्रभाव होतो. म्हणून ऋषीमुनींनी या वेळेला महत्त्व दिलं. थोडक्यात सांगायचं झालं तर ग्रहण म्हणजे जादू नाही, अपशगुन नाही. ही एक नैसर्गिक घटना आहे, ज्यामध्ये शास्त्र, आरोग्य आणि अध्यात्म यांचा सुंदर संगम आहे. त्यामुळे ग्रहण पाहताना, नियम पाळताना याकडे एका शास्त्रीय दृष्टिकोनातूनच पाहावं.